ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना तरुणांनी विचारला जाब. नमस्कार, मी प्राजक्ता. जामनेर तालुक्यातील लिहा तांडा येथे भंडाऱ्यानिमित्त गिरीश महाजन आले असता गेल्या 30 वर्षापासून आम्ही तुम्हाला निवडून देत आहोत तरी आमच्या गावातील रस्त्यांची अशी दुरवस्था का, असा प्रश्न गावातील तरुणांनी मंत्री गिरीश महाजन यांना विचारला असता मंत्री महोदयांनी ग्रामस्थांच्या प्रश्नाचे उत्तर न देता तेथून पळ काढला, अशा आशयाची पोस्ट विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. दरम्यान राज्यात मंत्री असलेल्या गिरीश महाजन यांच्या मतदारसंघातच अतिशय गलिच्छ रस्ते असल्याने सोशल मीडियावर गिरीश महाजन यांना ट्रोलिंगला सामोरे जावे लागत आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत अनेक तरुण महाजन यांना सवाल करत आहेत. दरम्यान गावात पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या रस्त्याच्या दुरवस्थेबाबत त्या ठिकाणी असलेल्या काही तरुणांनी रोष व्यक्त केलाय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. गिरीश महाजन यांना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने राजकीय क्षेत्रात चर्चेचा विषय बनला आहे. विरोधी पक्षाकडून महाजन यांना या मुद्द्यावरून टार्गेट केले जाण्याची शक्यता आहे. याबाबत मंत्री गिरीश महाजन यांना विचारले असता त्यांनी म्हटलं की, परिसरात पाऊस झाल्याने काही ठिकाणी चिखल झाला आहे. आपण दुचाकीवरून जात असताना काही जणांनी त्यांचा व्हिडिओ काढला असेल, मात्र नागरिकांनी जाब विचारला असे नव्हे. गाव परिसरात असलेल्या समस्या जाणून घेण्यासाठीच आपण या गावात आज संध्याकाळच्या सुमारास गेलो होतो, असे स्पष्टीकरण गिरीश महाजन यांनी दिले आहे. मिलिंद जंजाळे सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.